शेतकरी बांधवांनो, नमस्कार. मी वैशाली. राज्याच्या राजकारणात आणि विशेषतः शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याच्या प्रश्नांवर सध्या मोठी चर्चा सुरू आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी महायुतीच्या नेत्यांनी दिलेलं कर्जमाफीचं आश्वासन निवडणुकीनंतर सहा महिने उलटूनही पूर्ण न झाल्यानं विरोधक आक्रमक झाले आहेत. महायुतीने दिलेली आश्वासनं हवेतच विरली का, असा सवाल उपस्थित केला जात असतानाच उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या काही दिवसांपूर्वीच्या विधानामुळे या चर्चेला आणखी फोडणी मिळाली होती. मात्र आता खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावर सरकारची भूमिका स्पष्ट करत एक महत्त्वाचं विधान केलं आहे. नेमके काय म्हणाले मुख्यमंत्री आणि कर्जमाफीचं भवितव्य काय, पाहूयात सविस्तर. विधानसभा निवडणुकीच्या आधी महायुतीच्या नेत्यांनी राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफीचं भरघोस आश्वासन दिलं होतं. त्यानंतर राज्यात पुन्हा एकदा महायुतीचं सरकार स्थापन होऊन जवळपास सहा महिने उलटून गेले तरी अद्याप कर्जमाफीच्या दिशेने कोणताही ठोस निर्णय झालेला नाही. यामुळे निवडणुकीत महायुतीने जनतेला दिलेल्या आश्वासनांची पूर्तता सरकारकडून होताना दिसत नाहीये, अशी टीका जोर धरू लागली आहे. विरोधकांच्या मते सरकार सत्तेत आल्यानंतर महायुतीच्या नेत्यांनी दिलेली आश्वासनं केवळ चुनावी जुमला ठरली आहेत. यातच काही दिवसांपूर्वी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबाबत केलेल्या विधानामुळे मोठी खळबळ उडाली होती. अजित पवार यांनी शेतकऱ्यांना कर्जाचे पैसे भरण्याचं आवाहन करताना सगळी सोंगं करता येतात पण पैशाचं सोंग करता येत नाही असं वक्तव्य केलं होतं. इतकंच नव्हे तर माझ्या भाषणात कधी तुम्ही कर्जमाफी ऐकलं का, असा प्रतिप्रश्नही त्यांनी उपस्थित केला होता. त्यामुळे महायुतीनं दिलेला कर्जमाफीचा शब्द फिरवलाय का, असा गंभीर सवाल शेतकऱ्यांमधून आणि राजकीय वर्तुळातून उपस्थित करण्यात येत होता. पण या सर्व गदारोळावर आणि संभ्रमावर आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सरकारची अधिकृत भूमिका मांडली आहे. महायुतीने दिलेला एकही शब्द हे सरकार फिरवणार नसल्याचं ठामपणे सांगत योग्य वेळी राज्य सरकार कर्जमाफीचा निर्णय घेईल असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज पुण्यात माध्यमांशी बोलताना दिलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नेमके काय म्हणाले? राज्य सरकारने शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भात अद्याप कोणताही निर्णय घेतला नाही, मग सरकारने कर्जमाफीचा शब्द फिरवलाय का, असा थेट प्रश्न माध्यमांच्या प्रतिनिधींनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना विचारला. यावर अत्यंत स्पष्टपणे उत्तर देताना देवेंद्र फडणवीस म्हणाले की मी याआधी देखील याबाबत अतिशय सविस्तरपणे सांगितलं आहे. कर्जमाफी कधी करायची याबद्दल काही नियम आहेत, त्या संदर्भात त्याची एक विशिष्ट पद्धत आहे. आणि एक गोष्ट मी पुन्हा एकदा आश्वस्त करू इच्छितो की महायुतीच्या सरकारने दिलेला एकही शब्द हे सरकार फिरवणार नाही. योग्य वेळी राज्य सरकार निश्चितपणे कर्जमाफीचा निर्णय घेईल, अशा शब्दात मुख्यमंत्र्यांनी सरकारची बाजू मांडली. तर मुख्यमंत्र्यांच्या या स्पष्टीकरणानंतर आता शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळाला असला तरी योग्य वेळ कधी येणार आणि कर्जमाफीची प्रत्यक्ष अंमलबजावणी कधी होणार याकडे संपूर्ण राज्याचे आणि विशेषतः बळीराजाचे लक्ष लागून आहे.
या संपूर्ण घडामोडींवर आणि सरकारच्या भूमिकेवर तुम्हाला काय वाटतं? खरंच कर्जमाफी होईल का? तुमची मते आणि प्रतिक्रिया खाली कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. या आणि अशाच महत्त्वाच्या राजकीय घडामोडी, शासकीय निर्णय आणि शेतीविषयक बातम्या तुमच्या मोबाईलवर मिळवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सॲप नंबरवर क्लिक करून आमच्या ग्रुपवर नक्की सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच ताज्या आणि विस्तृत बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.